प्रोटॉन बीम थेरपी काय आहे? महिलांना पर्यटन व्यवसायात प्रोत्साहन देण्यासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. ती योजना नेमकी काय? obc महामेळाव्यात chaganbhujbal काय म्हणाले? या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार फेब्रुवारी, वार रविवार. आजची पहिली बातमी आहे पूनम पांडेच्या स्टंटची. सर्व्हिकल cancer मुळे पूनम पांडेचा मृत्यू झाल्याची बातमी देशभर पसरली. अनेकांनी तिच्या निधनानंतर दुःख झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. बातम्या आल्या, चर्चा झाल्या आणि दुसऱ्या दिवशी या अभिनेत्रीने मी जिवंत असल्याचं सांगितलंय. तिने इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ देखील पोस्ट केलाय. या आजाराबद्दल लोकांमध्ये जनजागृती पसरावी यासाठी हा स्टंट केल्याचं स्पष्टीकरण दिलंय. मात्र प्रश्न असा निर्माण होतो, तिच्या या स्टंटमुळे जनजागृती झाली का? सर्व्हिकल cancer पेक्षा तिच्या निधनाच्या चर्चा जास्त झाल्या. अशा फेक माहितीमुळे या विषयाबद्दलचं गांभीर्य लोकांमध्ये कमी होण्याची शक्यता निर्माण झाली. आजची दुसरी महत्वाची बातमी आहे महाराष्ट्रातली. सध्या महाराष्ट्रभर गोळीबाराची चर्चा सुरू आहे. भाजप नेते गणपतराव गायकवाड यांनी शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलाय. त्यांच्यामध्ये जमिनीचा वाद असल्याचं म्हटलं जातंय. नेमकं प्रकरण काय हे सविस्तर जाणून घेऊयात. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यामध्ये राजकीय शीतयुद्ध सुरू होतं असं सांगितलं जातं. गेल्या काही दिवसांपूर्वी उल्हासनगर हद्दीतील द्वारली गावातील जमिनीवरून वाद निर्माण झाला होता. त्यानंतर हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. याच दरम्यान गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये गोळीबार केला. आता गणपत गायकवाड यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत अकरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तिसरी बातमी आहे प्रोटॉन बीम थेरपी विषयी. ही थेरपी cancer वर उपचार करण्यासाठी वापरली जाते. cancer च्या पेशी नष्ट करण्यासाठी उच्च ऊर्जा असलेल्या प्रोटॉन बीमचा वापर केला जातो. भारतात cancer च्या रुग्णासाठी प्रोटॉन थेरपी ही सुविधा प्रथम Apollo proton cancer centre Chennai येथे सन दोन हजार एकोणीस मध्ये निर्माण झाली. हे जगातील प्रोटॉन बीम थेरपी करणारे एकोणनव्वदावे केंद्र आहे. टाटा मेमोरियल cancer हॉस्पिटलमध्ये नुकतीच प्रोटॉन बीम थेरपी ही देशातील दुसरी सुविधा निर्माण करण्यात आली आहे.
आजची चौथी बातमी आहे पुणे मुंबईतल्या मेगा ब्लॉकची. आज रविवारी चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मुंबईतील रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेत काही तांत्रिक कामं करण्यासाठी हा मेगा ब्लॉक असणार आहे. या मेगा ब्लॉक दरम्यान काही सेवा रद्द करण्यात आल्या आहेत, तर पुण्यात देखील मेगा ब्लॉकमुळे काही local सेवा रद्द केल्या आहेत. आजची पाचवी बातमी आहे ओबीसी महामेळाव्याची. chaganbhujbal यांनी अहमदनगरमध्ये ओबीसी मेळावा घेतला. मराठा आरक्षणासंबंधी अधिसूचना दिल्यामुळे chaganbhujbal आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी त्यांनी राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यावर टीका केली आहे. ऐकूयात ते काय म्हणालेत.
त्यांनी म्हटलंय की अशा रीतीने जर दाखले जर दिले गेले तर सगळा मराठा जो आहे त्या महाराष्ट्राचा कुणबी होईल आणि ओबीसीचं संपूर्ण जे आहे आरक्षण संपवून टाकेल, त्याला काही अर्थ राहणार नाही. हे हायकोर्टाचं जजमेंट आहे, तारखा आहेत, सगळं काही आहे याच्यामध्ये. मला सांगा, हे सगळ्यांच्या लक्षात येत नाही.
आजची सहावी बातमी आहे महिलांसाठी. ज्या महिलांना उद्योग व्यवसायात आवड आहे अशा महिलांचा पर्यटन क्षेत्रात सहभाग वाढावा यासाठी पर्यटन विभागाने आई हे महिला केंद्रित धोरण जाहीर करत नवीन कर्ज योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पर्यटन संचालनालयाकडे नोंदणी असलेल्या महिलांनी पर्यटनासंबंधी व्यवसायासाठी घेतलेल्या पंधरा लाखांपर्यंतच्या कर्जाच्या रकमेवरील व्याज परतावा देण्यात येणार आहे. तसंच या योजनेसाठी व्याजाची रक्कम बारा टक्क्यांपर्यंत पूर्ण कर्ज परतफेड होईपर्यंत किंवा सात वर्षांपर्यंत किंवा व्याजाची रक्कम साडेचार लाख रुपयांपर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत व्याजाचा परतावा म्हणून देण्यात येणार आहे. आजची सातवी बातमी आहे डाळिंबाच्या निर्यातीची. दोन हजार अठरा मध्ये भारतीय डाळिंबामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव आढळल्याने त्याच्या परदेश निर्यातीवर बंदी घालण्यात आली होती. दोन हजार बावीस मध्ये ही बंदी उठवण्यात आली असून आता अमेरिकेला डाळिंबाचे तब्बल दीडशे किलो वजनाचे चारशे पन्नास बॉक्स हवाई मार्गे अमेरिकेला निर्यात केलेत. तब्बल सहा वर्षांनी डाळिंब अमेरिकेत जात असल्याने आणि मोठी बाजारपेठ उपलब्ध झाल्याने व्यापारी शेतकऱ्यांकडून आनंद व्यक्त केला जातोय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.